चला बाबा, मावशी झोपतात रे वो.
अरे मावशी दिवसा नाही बघ, याच केस काढून आलो आम्ही.
आमच्या पोराला शांती करा काय. नमस्कार मंडळी, तर आज आपण आहोत तिथे देवगडमध्ये. तर तुम्ही बघू शकता, आम्ही इथे रूम घेतलेली त्या छोट्याशा बंगल्यामध्ये आणि बाहेरचा व्ह्यू बघू शकता किती एकदम मस्त आहे, एकदम थंड वातावरण. तर आता काहीच, तर आता आम्ही चाललो बीचवर आणि तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो. चला, बस पण निघाली, आमची माणसं पण निघाली इकडनं. हे सगळे आली, चला. अजून यांची असं मस्त 10 वाजले, आम्ही पण आता आलो रे, लेट उठलो. चला गाईज, आता भेटू डायरेक्ट आपण बीचवर. काहीच तर आता आम्ही पोचलो इथं देवगडच्या बीचवर. तर तुम्ही बघू शकता, हा बघा मस्त धावतो. अरे बाबा, कोसळले असतो आता. एक नंबर व्ह्यू. हा नदी ना, ते समुद्र आहे बेटा. आणि इथे जीपे पण करायचा विचार आहे. मला तर उलटी येतं अशा गोष्टी बसायला. बघू, ट्राय करू, नाहीतर आम्ही ना बसणार, भीती वाटतं अगोदरच. तर चला, इथे पवनचक्क्या पण आहेत. भारी व्ह्यू आहे एकदम.
हे आवाज दे घालची. अरे तू बच्चू, बस बस तिथूनच. तो झाला बघ आवाज. यार, इथे भीती नाही वाटत वाटतं. मी काय
हाय.
काहीच ना, काहीच ना भीती.
घाबरलेलो?
काय नाही भीती.
मी नुसताच घाबरलेलो वाटतं.
से हाय.
हाय.
ए बबले,
बबलू, से हाय.
बबली, हँडल धर, येईल आता. काय घाबरत होती?
नाही, बबली पोचेल, बबली पोचेल.
काय काय घरी झाले मग?
अटकले.
थांबली, अटकली बबली.
थांबू दे, थांबू दे. ती मशीन येईल नाही आला ती बघ.
हँडल धर.
तिच्या खाली टोक आहे बघ, त्याला पकड.
तिथं भीती वाटत होती, इथं नाही वाटत.
हा, बस धरून ठेव.
Bye bye bye.
दादा, खाली बघ, खाली बघ.
ए बच्चू, खाली बघ, आता असतील. अरे बघ ना.
इकडे इकडे, से हाय.
हाय.
ए पिलू, ये.
हा.
फसली दीदी.
किंवा अटकली.
अटकलो मी.
ए पाठीमागा बघ तो बघ.
आली बघ मशीन, आली बघ.
बबली, कसा वाटला?
मस्त. मी खाली उतरलेलो, परत चढलो.
ए मला वाटलं मला भीती वाटेल म्हणून मी आलोच ना.
बाबा.
मला अगोदर पाळण्या बसायला पण भीती वाटेल.
सुरुवातीला जेव्हा ती पुश करताना तेव्हा भीती वाटते आणि जेव्हा खाली येतो ना तेव्हाच भारी
हाईट वरच भीती वाटते, नंतर काय नाही वाटत.
ओ बाबू, मला माहितच नव्हतं.
वाटतं.
आईच्या गावात. ए बच्चू, ये.
गणपती बाप्पा मोरया बोल, गणपती बाप्पा. मी नुसती पाय पडत ते तिथलं आहे ते.
कोण कोण बोलत, कोण बोलत असा? काय बोलतो? मम्मीचा कंटाळला ना ली. कधी येतील, कधी येतील, माझी बाय कधी येईल?
अजून मामावरची ना उतरायच्यात खाली.
आईच्या गावान. तर चला गाईज, आता बघू नेक्स्ट प्लॅन काय आहे आणि तुम्हाला दाखवतो.
ते येतील पटकन. ते नाही काही. पोऱ्या कुठे? बरा वाटला.
इथं मी शूटच नाही केला, चार्जिंगच नाही मोबाईलमध्ये. कालचा ब्लॉग पण नाही शूट. काय झाला, किती कसा वाटला सांग ना.
मी बनवून ना. एक नंबर. जेवायला पाहिजे होता. बबली करतो मला ना जायचा.
अरे यार.
मग माझी आधी होती, बोलतो मला नाही जावं, सगळा सोराला लावला. नंतर आली, नंतर आली बरोबर.
ए येडी घरी एवढी भीत माझ्यासारखी.
भाजीच कोणची आहे?
अरे वा. माझ्या
बच्चू किती हाय करतो, मी बेबा एक
लोणाचा गेला.
मग बच्चू तुझ्या आधी अर्ध्या रात्र धावत आलेला काय बच्चू ना?
हाताले.
यो इथंच अटकला बाई.
तुला अटकलेला?
मला हे लय घाबरलेला तो, आता काय करू बोलतो.
बबलीला लय माझी आली, लय पिकलो होती बबली.
अरे परवड लागला.
मला आधी भीती वाटलेली, नंतर इथं आल्यावर मी सगळ्यांना हाय हाय करत.
आधी तिथेच पिकण्यात होती.
काय बोलतो, मला आवाजच नाही आला तुझा. अरे अरे अरे, आमच्या आई कसली दिसते बघ चष्मा लावून, डेंजर हिरोईन दिसत, हिरोईन अक्का साहेब.
बस ना घरी एवढा टाइम नाही, मी उभा, मी वरती चढलेलो, त्यांनी मला बांधली. मी नाही काही मला.
हे बघ.
अक्का साहेब, अक्का साहेब.
हा चला, तेव्हा तिकडे मीटिंग चालू झाली बघ. नवरा चुकला, चुकला नवरा चुकला. काहीच तर आज इथे देवगडच्या बीचवर आपल्या पोरांनी भरपूर मजा केली.
चप्पल कोणची जिम्मेदारी होती?
आणि ए आता कुठे जायचं अक्षय?
चप्पल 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 आणली का?
ए जायचं कुठे? चप्पल काका कुठे जायचंय? महाबळेश्वर का गणपतीपुले?
आता रत्नागिरी फिरायचं आहे ना.
गाईज तर आता डायरेक्ट आपण निघू गणपतीपुलेसाठी. तर चला बाय Bye Bye bye, भेटू आता गणपतीपुलेला.
हे म्हणू होतीस नको भेटू. bye bye.
गाईज तर लय मोठा मॅटर झाले, तुम्ही बघू शकता. आता सगळी घबरातील, ती बघू दे केव्हा घबरातील ही.
गोव्याला आहे, गोव्याला.
बोला आता, बोला, ए बोला, नाव ना सांगणार मी कोणाला बोलतान. ए बोला आई काकी सगळी बोला.
गोला पाहिजे आम्हाला. ती मजा आहे भांडणं तुम्हाला भांडणच वाटतं सगळे केलेली.
गरम टीव्ही
कोण काय बोलला की भांडण झाला.
साईशी माणूस लगेच जोरात किक असते नाही तर बकरी.
नाव नका घ्या, नाव नका घ्या, कोणाला बोलायचे? बाय तुला बोल. हा काही नका बोलू, मजा करायची असतं, बोल.
अरे ही मजा असत माझ्या.
एन्जॉय करायला आले, एन्जॉय.
काय
एन्जॉय करायला आले.
डोळ्यातले अर्धा किलो पाणी निघला.
काय बाय मीना बाय, तिवा कायचं काम करतं, तिला काय लेना देणार ना, तुम्ही काही पण करा. काय हे बघ
कॉर्नर बघ ह्यो.
आमचा माणूस आवला की बोलत
रशियन आहे का?
यो ना, यो ना, मागचा रस्ते
दादा घे इकडं. तू माझे मागे
चला चला
मागच्या सीटावर बसले तो.
ए बबलीचा जोरदार.
काय, आता आमची भांडणं सॉल्व्ह झालेली आहेत आणि आता आम्ही झोपतो. Bye bye.
दाबातल्या पाहिजे.
मस्ती नाही, बाप्पाचा पाया पडायचा प्रसाद
घरी जाताना आपण माठ घेऊ वेगळा, पप्पा घेईल माठ. एवढा भेटला इकडं.
मला नाही पण
नको तुला का ना पटत, नाका तोंड बोट नाही घालायचे. आता समुद्रावर जायचं बरोबर? काय कोण? हा गणपती बाप्पा येत आहेत ना. गणपती बाप्पा मोरया.
शांतपण देगा देवा.
आमच्या पोराला शांत करा. काय हा बाप्पाकडे काय मागतोय? बुद्धी द्या. अरे वा, चला गणपती बाप्पा आमच्या बाप्पा बच्चूला बुद्धी द्या. का
शांतपण देगा देवा.
हा हात जोडून उभा राहा. चल आता हात जोडून पाय पड. तर काहीच गणपती बाप्पाच्या मंदिराची इथे पेंटिंग चालू आहे मस्त. आणि बच्चू धावतो इकडे, फोटोशूट चालू आहे. काय रे, पाय बाजायला लागले का?
पोरांना हुशार करायला चालली मी.
मावशी टाक ना एक एक.
बघ ना आता 100 रुपयाचं साधे तरी ना दे. दे ना मावशी अशी काय मावशीने बघ कसं दिलं.
ही मावशी जाम चांगली आहे, तिने पटकन दिला काढून.
झाली आता हिला एकटीला बसायला लागेल.
रातभर किती राहशील तू? तुला आता सोबत राहायला लागेल माहितीये मावशी.
त्यांच्याकडून घेतला मी एकदा माझे नवरे ना. हा मग
हा मग भानगड करू ना.
तिकडचं दे मावशी, काय करते तू अशी? 100 रुपयाचे 10 रुपयासाठी काय बघते तू अशी?
अरे मावशी, पुढच्या वर्षी जगली मरली तर आम्ही तुझ्या इथे आंबा घेवायला
मावशी कशाला?
बघ ना, पुढच्या वर्षी परत येऊ.
येऊ.
मावशी कला रात्री कशाला रात्रभर राहते?
दे 100 रुपये सामान तर तरी दे ना मावशी.
ते पटकन दे. हे बघ.
त्या काय मावशी तू काय 5 रुपयांसाठी बघत?
हिचा पण जाम मोठा दुकान आहे आमच्या इकडं.
काय बघत तू मावशी 5 रुपयांसाठी बघ.
बाग आहे आंब्यांची पक्की मोठी पडग्याला.
दे ना जरा, जरा नको द्या मावशी, लय लांब जायचं.
दे दे पटापट दे. हे बघ आमची आई बघ कशी पटापट पटापट भरते.
2 दिवस जायचे.
20 रुपये काय आहे बघा. नाही नाही, 10 रुपये.
मावशी, 2 दिवस लागतील घरी जायला.
मग झालंय.
मग तुझं नाव तर काढतील ना लोक.
मावशी टाक आता एक चल. मावशी, मावशीला जाम कमाई झाली बघ. ही बघ रास रास. चल मग तुला डायरेक्ट घरी सोडतो. तुम्ही रस्त्याने भेटाल काय?
कुठं जायचं तुला?
ते सगळं दे, तुम्हाला घरी सोडतो.
चल सोडतो तुला.
मावशी ते पण
आम्ही भाडा पण नाही घेणार मावशी, फ्री मध्ये.
फ्री.
काय म्हण्या मावशी, सगळं आंबा दिलं तर मावशीला फ्री मध्ये घरी सोडू.
मावशी काय बघतो रे मावशी? लांब जायचे मावशी मला.
ऍक्सिडेंट बघ कसलं झालं डेंजर बेकार.
मावशीला मजाला सांग किती होतं मावशी? माझी पोराई खायला तर बोलते मम्मी खायला काय किती कालवशी?
मावशीचं ट्रे काढलं सगळं.
मी सांगन मावशी इथून आंब घेऊन आलो.
काय पकवते बाय तू?
मावशीला
बाय काय पकवतोय?
जे जे
गंडवते हा मावशी तुला, गंडवते लय गंडवते मावशी, गंडवते.
मावशी आहे. राहू दे. असे काय करते मावशी? याचं दिलं बघ मावशी अगोदरच. मोज पैसे.
मावशे
200च्या नोटी माझ्या आहेत अगोदर.
मावशे सगळं पैसे मोज, आम्ही इथेच्या बसून राहतो, घाबरू नको, सगळं पैसे ओके भेटतील.
ए थांब मावशीला फ्री आहे कसं? ए त्या मावशीचा हिशोब होऊन दे आधी पैसे दिले तर बघ मावशी.
हिशोब करा.
नाही घेत का?
ते स्वस्त देतं का लागलं?
थांबा थांबा, मावशीचा हिशोब करू दे. एक एक रुपया तुझा सोडू ना आपण.
मावशी तुला फसू नाही आम्ही.
230 देऊन टाक. 230.
आई बघू दे कसं आहे.
मावशी पैसे मोजा, बरोबर आहेत?
नाही
ओके ना?
बागडलेले
ओके.
बागडलेले.
अडीचशे अडीचशे.
250 काय?
आई ते खराब होतील आई.
मावशी दे एक वारी आंबा.
चला.
यांची दे ना.
बाबा, मावशी झोपत रे व.
अरे मावशी दिवसा नाही बघ, याचं केस काढून आलो आम्ही.
चला मावशी, लवकर लवकर संपवा आणि उजेराच्याच घरी जा, कालोखाचे जाऊ नका. सगळं घेऊन टाका.
मावशी, दे या खायला.
मावशीला धंदा करू दे बघा.
लांबशी आला मावशी.
बाय बाय. घेतलं ना तेवढं बस झालं, चल घरी जा, गाडी घा ना, तुला पाहिजे ना तेवढं. ते बघ, काकांनी किती घेतले? काकी, तीन ट्रे, हा, 3 डझन. बाय, तुम्ही
दीड डझन.
1.5 डझन. आई साई, आई, आपण किती घेतलं?
आपण
5 डझन. बाबा, डेंजर काम शेटले काय. मावशी, मोजून द्या, मोजून द्या.
त्यातलं कसं? मावशी, आपण देतो काय?
मावशी, गंडलू नको, आरामान दे. ते मावशी काढलं असेल दिवसभर मावशी जवळ या. ए मावशी, हो मावशी, मोठ्या मावशी, ओ मोठ्या मावशी, मोठ्या मावशी बिझी आहे. ए बाई, चांगलं चांगलं काढून घ्या, खराब नको.
अगं मावशी, संध्याकाळ झाली, देऊन टाका आता किती मावशी?
संध्याकाळ झाली इथं काय बसल्या ना आलेली आहे.
शांती घे मावशे, आपल्याला घरी जायचे.
घरी जायचे तुला? कुठं जायचं? चल, आम्ही घेऊन येतो.
5-10
कुठं जायचं मावशी? घर कुठे आहे मावशी तुझं?
हे झाडावर
झाडावरशी काढतो ती.
300, 400.
मावशे, अ मावशे, मावशी, ए मावशे, मोठे मावशी, मोठे मावशी, मोठे मावशी.
700, 700.
इकडूनच आला, आमची ना बस.
मोठे मावशी, आवाजच ना लागला.
पिशवी दे मावशीला बरं. मावशी थांब.
जरा माझं टाकू जा दुसरा.
दोन वारीवर टाकते.
दोन दे बाई, दोन तुझी टाकते.
मावशी, आपण एकच आहो, आम्ही पण कोकणांचेच आहो.
इथं इथं पुरं सासरवाडी, सासर इथंच आहे, इथं पुढचा.
तू एक आंबा देस ना.
आंबा द्यायचं काय मावरा खायचा द्यायचं.
मावरा ना आंबा, आंबा उलटा झाडाला आहे काय?
काहीच तर मावशीचं सगळं आम्ही आंबे घेतले. मावशीला रात्र करून ना दिली, लवकरच घरी पाठवतो. मावशीला अगोदर घरीच होता, घरी पण नाहीत. तर चला, आम्ही गणपतीपुल्याचं दर्शन वगैरे घेतलं गणपती बाप्पाचं आणि निघतो आता डायरेक्ट घरी. तर आता ब्लॉग मी इथं एंड करतो. Bye bye.